बुधवारपासून पावसानं उघडीप दिल्यानं साऱ्यांनाच दिलासा मिळालाय. यावर्षी कधी नव्हे ते मे महिन्यातच पावसानं चांगलंच झोडपून काढलं आणि नद्या आणि धरणाची पाणी पातळी वाढली. पण गेल्या 2 दिवसात पाऊस थांबल्यानं शेतीतील उन्हाळी पिकं काढायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर शेतीची मशागत करून पेरणी करावी लागणार आहे. आज सायंकाळी 6 वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी 16 फूट 7 इंच होती, तर अजूनही जिल्ह्यातील 4 बंधारे पाण्याखाली आहेत.
यावर्षी मे महिन्यात झालेल्या मान्सूनपूर्व वळीव पावसानं चांगलाच तडाखा दिला. परिणामी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागासह प्रशासनही अलर्ट मोडवर आलंय. वादळी वारा आणि गारपीटमुळं राज्यातील अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. अशा परिस्थितीत बुधवारपासून पाऊस थांबला आणि साऱ्यांनीच सुटकेचा निश्वास टाकला. आज दिवसभर ऊन आणि ढगाळ हवामान यांचा लपंडाव सुरू होता, पण बराच वेळ सूर्यदर्शन झालं. गेल्या आठवड्याच्या तुलनेत पुन्हा एकदा Kolhapur चं तापमान 2 अंशांनी वाढलंय. दुपारच्या वेळी तर काहीसा उकाडा जाणवत होता. 6 जूनपर्यंत पाऊस विश्रांती घेणार असल्यानं शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकं काढणीला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांनी प्रचंड ओलावा असलेल्या जमिनीत पेरणी करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलंय. त्यामुळे आणखी 2 दिवस पूर्ण उघडीप राहिली तर शेतकऱ्यांना मशागतीची आणि पेरणीची कामं करणं सोयीचं होणार आहे. दरम्यान आज सायंकाळी पंचगंगा नदीची पाणी पातळी 16 फूट 7 इंचावर आली आहे, पण अजूनही जिल्ह्यातील 4 बंधारे पाण्याखाली आहेत. दुसरीकडे राधानगरी धरणासह जिल्ह्यातील अन्य धरणांमध्ये झालेला पाणीसाठा mahapur व्यवस्थापनाच्या दृष्टीनं चिंताजनक आहे. त्यामुळे जलसंपदा विभागाला धरणातील पाणी विसर्गाचं काटेकोर नियोजन करावं लागणार आहे.